या जागेसाठी कसल्याही प्रकारची एक्झाम नाही, हे गोष्ट लक्षात घ्या. तर त्या ठिकाणी बघा शैक्षणिक अर्हता बघा. नमस्कार मंडळी, मी Avinash Chaure marathikattaवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. यामध्ये बघा अंगणवाडी मदतनीस या ठिकाणी पदाची जाहिरात सुटलेली आहे. तर यामध्ये बघा नांदेड शहरामधली ही जाहिरात आहे. याआधी नांदेड शहरामधली या ठिकाणी जाहिरात सुटलेली होती, त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वाचे अपडेट मी चॅनलवरती घेऊन येतो. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. यामध्ये बघा अंगणवाडी मदतनीस यामध्ये नांदेड शहरामध्ये जे आहेत ते विविध पदांच्या तीस जागा सुटलेल्या आहेत. याआधी तेवीस जागा सुटलेल्या होत्या, तुम्हाला दाखवलं आहे त्याच्यामध्ये. तर ही जी जागा आहे ती पात्र उमेदवारांकडून म्हणजे महिला उमेदवारांकडून मागवण्यात येत आहे. आठ चार दोन हजार पंचवीस ते चोवीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला याचे फॉर्म भरायचे आहेत. तर सुट्टीचे दिवस वगळून यामध्ये बघूया आपण पूर्णपणे रिक्त पदाचं नाव आहे विभागाचं, रिक्त पद असलेल्या अंगणवाडी केंद्रांचं नाव सुद्धा दिलंय आणि जाहिरातीद्वारे भरायच्या पदांचा तपशील दिलेला आहे. यामध्ये पहिलं जे आहे या ठिकाणी विभागाचं नाव देगलूर नाका आहे. यामध्ये बघा ब्रह्मपुरी, ब्रह्मपुरी त्यानंतर हबीबिया कॉलनी, उमर खुसरो नगर यामध्ये प्रत्येकी एक याप्रमाणे या ठिकाणी जागा आहेत, पाच जागा. त्यानंतर बघा फुलेनगरमध्ये आहे, या ठिकाणी बघा लेबर कॉलनी आहे, समतानगर आहे, तेहरानगर आहे, जय भीमनगर आणि श्रावती नगर, ठीक आहे, श्रावस्ती नगर पण आहे. तर याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी प्रत्येकी एक एवढं पद आहे. त्यानंतर बघा तरोडा बू दिलेला आहे, बाजीराव नगर आहे, त्यामध्ये एक जागा आहे. त्यानंतर बघा पांडुरंग नगर दिलाय, त्यामध्ये गोविंद नगर येत आहे, पांडुरंग नगर येत आहे, विनायक नगर येत आहे, दत्तनगर आहे, व्यंकटेश नगर आणि मेहबूब नगर सुद्धा आहे. तर त्यासाठी सुद्धा प्रत्येकी एक एवढी जागा दिलेली आहे. त्यानंतर बघा शोभानगर हे विभाग आहे, त्यामध्ये शोभानगर एक, दोन, नाईक नगर, शाहूनगर, श्यामनगर आणि या ठिकाणी दिलेले आहे. तर प्रत्येकाला या ठिकाणी एक जागा आहे. त्यानंतर बघा आंबेडकर नगर आहे, नई आबादी चार, खडकपुरा दोन, बगत बरकतपुरा या ठिकाणी आहे. तर याच्यामध्ये सुद्धा प्रत्येकी एक एक जागा दिलेली आहे या ठिकाणी. त्यानंतर बघा सिडको हडको दिलेला आहे, असर्जन हडको या दोन या ठिकाणी आहेत अंगणवाड्या, तर प्रत्येकी एक एक आहे. देगाव चाळ दिली, देगाव चाळ या ठिकाणी आहे, बडी दर्गा, तर त्यासाठी सुद्धा एक एक आहे. आणि राष्ट्र आहे इतवारा, तर साईनगरमध्ये येतं, त्याला सुद्धा एक जागा आहे. तर टोटल मिळून या ठिकाणी बघा एक तीस जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर टोटल मिळून या ठिकाणी बघा तीस जागा दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीचे या सगळ्या जागा येतात. त्यामध्ये बघा पुढं शैक्षणिक पात्रता बघूया. अंगणवाडी मदतनीससाठी बघा पदासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण लागत आहे, त्यामध्ये सोबत तुमच्याकडे M S C I T certificate असणं महत्वाचं आहे. त्यानंतर बघा वास्तव्याची अट आहे, तुम्ही स्थानिक रहिवासी असला पाहिजे त्या नांदेड या ठिकाणी, नांदेड शहरामध्ये किंवा नांदेडच्या या विभागामध्ये. लहान कुटुंबाची अट आहे, दोन पेक्षा जास्त अपत्य तुम्हाला असता कामा नये, असतील तर तुम्ही यासाठी अपात्र असताल. त्यानंतर बघा विधवा महिला आणि अनाथ मुली यांच्यासाठी या ठिकाणी प्रकार आणि सक्षम प्राधिकारी यांचं या ठिकाणी दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वाचून घ्या. या ठिकाणी बघा भाषेचं ज्ञान या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी आहे. मराठी वाचता, लिहिता आणि बोलता सुद्धा आलेलं पाहिजे. बऱ्याच जणांना येत नाही तर ते त्यांच्यासाठी पात्र नसतील. या ठिकाणी बघा अर्ज स्वीकारण्याचा जो अंतिम दिनांक आहे दिलेला त्याच्यावरती वेळोवेळी सर्व या ठिकाणी माहिती प्रसिद्ध करण्यात येईल. त्याचप्रमाणे Nanded dot G O dot in या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला वेळोवेळी माहिती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस पदाचा मानधनी पदासाठीचा नमुनाचा अर्ज दिलेला आहे. याची तुम्हाला प्रिंट काढायची आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी फोटो लावायचा आहे, त्याच्यावरती स्वाक्षरी करायची आहे. कार्यालयीन उपयोगासाठी आहे वरचा या ठिकाणी तुम्हाला कायमचा पत्ता पूर्ण लिहायचा आहे. अंगणवाडी मदतनीसचं पद आहे, तुमचं पूर्ण नाव लिहा, रहिवासी पूर्ण पत्ता, जन्म दिनांक, या ठिकाणी विवाहित आहात का नाही, तुमची अपत्य किती आहेत, मागासवर्गीय आहात का, विधवा आहात का, शैक्षणिक पात्रता लिहा. त्यानंतर तुमच्याकडं काही पदवी असेल, पदव्युत्तर पदवी किंवा इतर काही असेल संगणक अर्हता तर ती सुद्धा लिहा. कागदपत्रे जोडायची आहेत, अवगत असलेल्या भाषा तुम्हाला या ठिकाणी लिहायच्या आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचं पूर्ण नाव लिहून स्वाक्षरी करायची आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र सुद्धा द्यायचं आहे अपत्याचं. त्यानंतर बघा जर पुन-, पुनर्विवाह केला असेल किंवा नसल्याबाबतचं स्वयंघोषणा प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे, तिथं सुद्धा तुम्हाला नाव लिहून अर्ज पूर्ण लिहायचा आहे आणि स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी त्यांनी गुणांचं दिलेलं आहे, म्हणजे तुमचं सिलेक्शन पद्धत काय होणार आहे. या जागेसाठी कसल्याही प्रकारची एक्झाम नाही हे गोष्ट लक्षात घ्या. तर त्या ठिकाणी बघा शैक्षणिक अर्हता बघा तुमच्याकडे जी आहे त्याला ऐंशी गुण दिले, ऐंशी गुणांपर्यंत आहे. तर द्यावयाचे गुण कसे आहेत, म्हणजे जर तुम्हाला ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त असतील तर साठ गुण भेटणार आहेत, सत्तर ते ऐंशी असतील तर पंचावन्न गुण, या पद्धतीने हे दिलेले आहेत. त्यानंतर बघा पदवी असेल, पदव्युत्तर पदवी, डी एड बी एड तर त्यांना हे सेपरेट मार्क भेटणार आहेत. जर तुमच्याकडे M S C I T असेल तरी मार्क आहेत. अतिरिक्त गुण या ठिकाणी वीस भेटणार आहेत तुम्हाला. तर अशा पद्धतीने या ठिकाणी बघा तुमच्याकडे अनुभव असेल तर पाच गुण आहेत, इतर मागासवर्गीय यांसाठी तीन गुण आहेत, अनुसूचित जातींसाठी पाच गुण आणि विधवा अनाथ असतील तर दहा गुण. तर तुम्हाला टोटल या ठिकाणी गुणांच्या आधारे म्हणजे शंभर गुणांपैकी तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी बघा तीस गुणांची जागा सुटलेली आहे, नांदेडमध्ये आहे आणि ते या ठिकाणी अंगणवाडी मदतनीसची आहे. तर जे यासाठी पात्र असतील महिला उमेदवार त्यांनी नक्की या ठिकाणी फॉर्म भरा आणि याच्या अपडेटसाठी चॅनलला अजून तुम्ही या ठिकाणी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.